Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल.
जालना पालिका प्रशासनानं प्लास्टिकचा साठा करणाऱ्यांवर धडक कारवाई केली आहे.
स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता बघा, मी माझ्या मुलीकडनं आलेले 15-20 मिनटं झाले.
दुकानदार आणि आस्थापना चालकांवर केलेल्या कारवाईमध्ये 650 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आलं.
तर आता जरा फ्रेश झाली आणि घरी येऊन बघते तर ह्यांच्या पायाला आज काय कुटाणा झाला बघा.
शहरातील सर्व दुकानदार, आस्थापनांना तसंच नागरिकांना प्लास्टिकचा वापर करू नका, अन्यथा
ह्यांच्या पायाला रिक्षाने ह्यांना धडक दिल्यामुळे यांच्या पायाला थोडं लागलेलं आहे, अगदी हाडावर लागले, म्हणजे पायाच्या गोट्या ह्याच्यावर, नडगीवर म्हणतात त्याला, नडगीवर लागलेलं आहे. तर आता ह्यांना म्हटलं चला दवाखान्यात जाऊन येऊ, थोडंसं सूज आली आहे पायाला, तर दवाखान्यात जाऊन यायचे. आत्ता मला सांगतात, माझी लेक आली होती छोटी मुलगी, त्यासमोर नाही दाखवलं, ती गेल्यानंतर दाखवलं, पुन्हा ती घाबरली असती म्हणून तिला काही सांगितलं नाही. तर आता बघा ते पण तयार होतात, बघा हे पण तयार झालेले आहेत. काही ना काही चालू आहे. काल तर परवा दिवशी तर ते आजारी होते, काल तर जरा बरं वाटलं त्यांना. परवाच दवाखान्यात जाऊन आले ते इंजेक्शन घेऊन त्याच डॉक्टरबाईकडे. तर आता आम्ही चाललो आहे आणि आता मी स्वयंपाक पण संध्याकाळचं बघायचं आहे. मी आता भात टाकणार आहे आणि मुलगी म्हणली मम्मी माझ्या बाईकडनं पोळ्या करून घेते, आमच्यासाठी, तिच्यासाठी पण करायचं तर माझ्या तुझ्यासाठी पण करते म्हणली. तर मी आता टाकणार आहे भात. पहिला दवाखान्यात जाऊन येतो आणि मग भात टाकते आणि येताना येताना बघू पनीर आणते, पनीरची भाजी करायचं चाललंय. रोज काय कुठली भाजी करावी हा प्रश्न पडतो. चला तर दवाखान्यात जाऊन येतो आम्ही. चला चला, हे बघा मी घातली आता स्वेटर, बाहेर आहे थंडी,
रोगराईचा धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकरी धास्तावले असून पिकांचे रोगांपासून संरक्षण करण्यासाठी औषध फवारणीचीही धावपळ आता करण्यात
तरी आता बघा दोन दिवसापासून आभाळ आहे, त्या आभाळामुळे थोडी थंडी कमी झालेली आहे. मी येईपर्यंत ह्यांनी देवापुढे दिवा लावलेला होता. बघा, चला माझी घेते पर्स. पनीर घेऊन निघालो आता. नाही नाही <laughs> पनीर घेऊन निघालोत म्हटलं. चला मी बसते आता गाडीवर. चला दवाखान्यात जाऊन आलो, तिथे पनीर घेतलं जवळ डेअरीमधनं आणि आता निघालोत बघा. गाडीचा आवाज कसा येतोय, गाडी उद्या रिपेअरला टाकावं लागणार आहे.
आम्ही दवाखान्यात जाऊन आलो आणि येताना बघा पनीर आणलं आहे. हे बघा, हे आणले पनीर, पनीर मसाला पण. हे बघा, हा पण सुहानाचा पनीर मसाला आणलेला आहे. आणि आता मी लावला आहे कुकर. नेमका आता विरांश आणि लेक चावा येऊन गेले आणि ह्यांना पाहायला लागलं म्हणल्यानंतर ती पुन्हा ती खालीच होती पण वरती भेटायला आली. पप्पांना लागलं म्हटल्यानंतर माझी लेक. आणि आता मी बघा पनीरची भाजीची तयारी करते. इकडे कांदा घेतला आहे, लसूण घेतलेला आहे. कांदा चिरून घेते, पहिला जर्किन काढते.
वरनं सगळं ते मांडलं दिसेपर्यंत.
हे बघा, ह्यांना कुठं लागले बघ, दाखवू का? हे बघा नडगीला हे हाडावरच लागलं बघा, हे हाड आहे ना, काही ना काही कुटाणा होऊन बसलेलं आहे. तर दवाखान्यात जाऊन आलो आम्ही आता. तर आता त्याच्यावर औषध दिलेले आहेत. आणि हे जर छोटी मुलगी बघितली असेल थोडं जरी तर लगेच ती तिला पाहवत नाही अजिबात. चला आता अशा प्रकारे आजचा ह्यांचा झालेला आहे कुटाणा. आणि काही ना काही चालूच आहे. परवा दिवशी आजारी पडले होते आणि नेमकं आजच कुटाणा झालेला आहे. चला तर मग आता मी स्वयंपाकाला लागणार आहे.
रात्री टाकलेलेच चांगले.
तर आता बघा मी करते पनीरची भाजी. कुकर तर झालेलं आहे, बघा कढई ठेवली आहे आणि मी करते आता कांदा चिरते, कांदा टमॅटोची ग्रेव्ही करते. आलं लसूण कांदा टमॅटो. लायटर कुठे गेलं? दोन कांदे घेतलेले आहेत, टमॅटो जास्त नाही घेतलेले आहे, अर्धच घेतलं होतं, अजून थोडंसं घेते. आणि कांदा ओला आहे ना, चिरायला फार प्रॉब्लेम येतो कांदा.
येताना औषध गोळ्या आणले त्यांच्या, पेन किलरचे गोळ्या दिलेत. ते जास्त नशीब ते जखम आतमध्ये डीपपर्यंत नाही आहे, तरीसुद्धा घोट्याला लागल्यामुळे, घोट्याला नाही नडगीला लागले, घोट्या नाही नडगीला लागले पायाचे ना, त्याच्यामुळे ती सूज आहे थोडी आणि दुखणार ते हाडावर लागल्यामुळे. तर दिले बघा ह्यांना आता पेनकिलरच्या गोळ्या. काय टीटीच्या इंजेक्शनची काही गरज नाही म्हटले, का तर वर्षातनं एकदा टीटीचं इंजेक्शन घेतात, ह्यांनी आधी घेतलेलं आहे टीटीचं इंजेक्शन. तर हे बघा इकडे कांदा टमॅटो तेलामध्ये जर फ्राय करून घेते. खूप दिवस झाले आता पनीरची भाजी केली नव्हती, तर चला आज करूया पनीरची भाजी. हे बघा इथे मी आता कांदा टमॅटो आणि लसूण थोडासा कढईमध्ये टाकून परतून घेते पनीरच्या भाजीसाठी, थोडी ग्रेव्ही तयार करता येईल. चला आता मी मिक्सरमधनं ग्रेव्ही तयार करून घेते. मिक्सरमधनं फिरवते. कांदा टमॅटो परतून झाले आता. कोथिंबीर पण घालते याच्यामध्ये. मी आलं आणि कोथिंबीर पण घालणार आहे. हे बघा अशा प्रकारे आता आलं आणि कोथिंबीर घालते. हे बघा आल्याचा तुकडा घेतला, जास्त घालणार नाही आलं, नाही तर तिखट होतं. कोथिंबीर हे बघा कोथिंबीर धुवून घेते चांगली. आणि ह्यात मी काय घालणार बघा, बीट, कलर येतो भाजीला. हे बघा अशी ग्रेव्ही झाली आहे. बीटचा एक तुकडा घातल्यामुळे कलर कसा आलाय बघा. आता इकडे भाजी टाकणार आहे मी. पनीर काय करते, गरम पाण्यामध्ये धुवून घेते. गरम पाण्यात पनीर, पनीर काय करते गरम पाण्यामध्ये धुवून घेते. हे तळलेले नको म्हणतात, पनीर तळू नको म्हणतात, म्हणून काय करते गरम पाण्यामध्ये धुवून फक्त ठेवते. आणि भाजी झाली ना मग त्याच्यामध्ये पनीर टाकेन. हे बघा थोडेसे जिरे टाकून घेतले आणि हळद टाकते थोडी. पनीरची भाजी करते मी आता. पनीर मसाला पण टाकायचा आहे. हळद टाकली थोडी, तिखट टाकणार नाही मी, पनीर मसाला आहे ना आणलेला तोच टाकणार आहे. आणि हे बघा हे मिक्सरमधलं वाटण त्याच्यात टाकते. मिक्सरमध्ये बारीक केलेला ना मसाला तो सगळा टाकून घेते. हे बघा अशा प्रकारे रंग आलेला आहे. अजून याच्यात मी मसाला टाकलेला नाही आहे, तिखट तर अजिबात नाही, आमच्यात तिखट कमी लागतं त्याच्यामुळे तिखट टाकणार नाही मी. मसाला टाकणार पनीरचा. आणि एकीकडे पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये पनीर पण टाकून ठेवते, म्हणजे कोमट पाण्यामध्ये पनीर. हे बघा अशा प्रकारे पनीरची भाजी केलेली मी.
या सगळेजण पनीरची भाजी खायला. ही भाजी बघितल्यानंतर मिस्टरांचं रिॲक्शन होतं, हा बाबा बाबा, त्यांना वाटलं खूप तिखट भाजी केली आहे. त्यांना म्हटलं नाही, हेल्दी भाजी केली, हेल्दी हेल्दी. त्यात घातलेले बीट. आणि उलट मी हे बघा इथं तडका करून ठेवलेला आहे तिखटाचा, वरनं लागलं तर तिखट घालून खाता येईल. या सगळेजण भाजी खायला. हे अगदी चट पडले, बापरे एवढं तिखट केलं, आता काय खरं नाही. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.